नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता सातवी विषय नागरिकशास्त्र यामधील पाठ क्रमांक तीन संविधानाची वैशिष्ट्ये या पाठाचा संपूर्ण स्वाध्याय बघणार आहोत. प्रश्न क्रमांक एक, संघराज्य शासन पद्धतीनुरूप अधिकारांची विभागणी कशा प्रकारे केली आहे याची सूची खालील तक्त्यात तयार करा. उत्तर आहे या प्रकारे बघा, संघराज्य शासन, राज्य शासन आणि दोन्ही शासनांकडे असणारे विषय. आता या प्रकारे त्यांच्यामध्ये आपण माहिती भरणार आहोत. संघराज्य शासन यामध्ये संरक्षण, दुसरं परराष्ट्र व्यवहार, तिसरं युद्ध व शांतता, चौथं चलन पद्धती, आंतरराष्ट्रीय व्यापार, रेल्वे वाहतूक, टपाल व्यवस्था आणि आंतरराष्ट्रीय वाहतूक. तर राज्य शासनाकडे शेती, कायदा व सुव्यवस्था, स्थानिक शासन, आरोग्य, तुरुंग प्रशासन आणि राज्यांतर्गत वाहतूक. तर दोन्ही शासनांकडे असणारे विषय कोणते? तर रोजगार, पर्यावरण, आर्थिक व सामाजिक नियोजन, व्यक्तिगत कायदा आणि शिक्षण. पुढचा प्रश्न बघणार आहोत. प्रश्न क्रमांक दोन, योग्य शब्द लिहा. पहिलं, संपूर्ण देशाचा राज्यकारभार करणारी यंत्रणा. उत्तर आहे संघशासन किंवा कंसात केंद्र शासन. दुसरं, निवडणुका घेणारी यंत्रणा. उत्तर आहे निवडणूक आयोग. तिसरं, दोन्ही सूचींव्यतिरिक्त असलेली सूची. उत्तर आहे समवर्ती सूची. प्रश्न क्रमांक तीन, लिहिते व्हा. पहिला प्रश्न आहे, संघराज्यात दोन स्तरांवर शासन संस्था असतात. उत्तर आहे या प्रकारे, एखाद्या देशाचा भूप्रदेश खूप मोठा असेल तर एकाच ठिकाणावरून राज्यकारभार करणे खूप कठीण असते. त्यामुळे दूरवरच्या प्रदेशांकडे दुर्लक्ष होण्याची शक्यता असते. पुढचा मुद्दा आहे, देशातील नागरिकांची संख्या मोठी असेल तर सर्व जनतेला राज्यकारभारात सहभागी होण्याची संधी मिळत नाही. म्हणून संघराज्यात दोन स्तरांवर शासन संस्था असतात. पुढचा प्रश्न आहे, शेषाधिकार म्हणजे काय? उत्तर आहे या प्रकारे, भारतीय संघराज्यातील अधिकारांचे वाटप तीन सूचींमध्ये केलेले आहे. या सूचींमधील विषयांव्यतिरिक्त उरलेले विषय आणि एखादा नव्याने निर्माण झालेला विषय यांवर कायदा करण्याचा अधिकार संघ शासनाला असतो. या अधिकारालाच शेषाधिकार असे म्हणतात.
पुढचा प्रश्न बघणार आहोत. प्रश्न क्रमांक तीन, संविधानाने न्यायमंडळ स्वतंत्र ठेवले आहे. उत्तर आहे या प्रकारे, व्यक्तींमधील किंवा राज्य आणि केंद्र यांच्यातील वादग्रस्त प्रश्नांची सोडवणूक करण्यासाठी संविधानाने स्वतंत्र न्यायव्यवस्थेची निर्मिती केली आहे. दुसरा मुद्दा आहे, न्यायालये निरपेक्षतेने दोन्ही बाजू ऐकून न्यायदान करीत असतात. न्यायालयावर कोणताही दबाव येऊ नये म्हणून संविधानाने न्यायमंडळ स्वतंत्र ठेवले आहे. पुढचा प्रश्न बघणार आहोत. प्रश्न क्रमांक चार, स्वतंत्र न्यायव्यवस्थेचे फायदे व तोटे या विषयावर वर्गात गटचर्चेचे आयोजन करा. या प्रकारे उत्तर लिहिणार त्याचं, समाजातील दुर्बल घटकांना इतर घटकांपासून संरक्षण आणि सुरक्षिततेची हमी मिळाली तर त्यांचा आत्मविश्वास वाढतो, त्यांची कार्यक्षमताही वाढते आणि सामाजिक तसेच व्यक्तिगत विकासाच्या प्रक्रियेतील त्यांच्या सहभागातून त्यांचा सर्वांगीण विकास साध्य होतो. यासाठी स्वतंत्र न्यायव्यवस्थेने माणसाला वेगवेगळे महत्त्वाचे अधिकार दिले आहेत, ज्यामुळे तो स्वतःवर होणाऱ्या अन्यायास वाचा फोडू शकतो, न्याय मिळवू शकतो. दलित अत्याचार विरोधी कायद्याने दलित समाजाला संरक्षण मिळाले. हुंडा प्रतिबंधक कायदा व लैंगिक अत्याचार कायद्याने महिलांना संरक्षण मिळाले. बाल कामगार कायदा व शिक्षणाचा अधिकार या कायद्याने मुलांना संरक्षण मिळाले. माहितीचा अधिकार या कायद्याने शासन व प्रशासन यंत्रणेला पारदर्शकता जपणे भाग पाडले. परंतु स्वतंत्र न्यायव्यवस्थेचे ज्याप्रमाणे फायदे आहेत त्याप्रमाणे तोटेही अनेक आहेत. या न्यायव्यवस्थेद्वारे न्याय मिळण्यास अनेक वर्षे लागतात. पैशांचा वापर करून साक्षीदार फोडून काही गुन्हेगार कदाचित निर्दोष सुटू शकतात किंवा त्यांना त्यांनी केलेल्या अपराधाच्या तुलनेत अतिशय लहान शिक्षा होऊ शकते. पण त्यामुळे न्याय होईल असे वाटते का? हुंडा प्रतिबंधक कायदा, दलित अत्याचार विरोधी कायदा तसेच लैंगिक अत्याचार विषयक कायद्याचा गैरफायदा घेत काही निरपराधांवर गुन्हा दाखल करण्यात येऊ शकतात. पुढचा प्रश्न बघणार आहोत.
प्रश्न क्रमांक पाच, इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्र ई व्ही एम वापरल्यामुळे कोणते फायदे होतात याची माहिती मिळवा. उत्तर आहे या प्रकारे, इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्र वापरल्यामुळे पुढील फायदे होतात. पहिलं, मतपत्रिका मोठ्या प्रमाणात छापण्याचा खर्च वाचतो. दुसरं, छापील मतपत्रिकेत अनेकदा शिक्का मारताना वर खाली असा प्रकार होत असे. मतदान यंत्रात असा प्रकार होत नाही. पुढचा मुद्दा आहे, मतपत्रिका छापण्याची गरज नसल्याने कागदाची मोठ्या प्रमाणात बचत होते. पुढचा मुद्दा आहे, कागद झाडांपासून तयार होतो, त्यामुळे वृक्षतोड थांबून पर्यावरणाचे रक्षण होते. पाचवा मुद्दा आहे, मतदान यंत्रांमुळे मतमोजणी लवकर होऊन निकाल लवकर लागतो, त्यामुळे सर्व यंत्रणांचा वेळ वाचतो. सहावा मुद्दा आहे, इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्रांमुळे मतदानात कोणताही घोळ होण्याची शक्यता कमी असते. अशा प्रकारे या इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्राचे वेगवेगळे फायदे आहेत. अशा प्रकारे आज आपण इयत्ता सातवी विषय नागरिकशास्त्र यामधील पाठ क्रमांक तीन संविधानाची वैशिष्ट्ये या पाठाचा संपूर्ण स्वाध्याय पाहिला. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कॉमेंट करून कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. धन्यवाद.